नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांच्या आपल्या नवीन एका ब्लॉग्समध्ये. आणि मी आज बनवणार आहे तिखट वरण. तर सर्वात आधी त्याच्यासाठी घेतलेले एक वाटी तुरीची डाळ, एक टमाटर आणि 6 ते 7 हिरवी मिरची. तर सर्वात आधी डाळ, टमाटर आणि हिरवी मिरची कुकरमध्ये टाकते. धुवून घेते स्वच्छ पाण्याने व्यवस्थित. बघा, बाजारातून घेऊन आणलेली असली तर असं पाण्याची निघतो तुरीची डाळीच्या, म्हणून व्यवस्थित एक दोन पाण्याने धुवायला घेते, पुन्हा एकदा पाण्याने धुवून घेते. मग सर्व जे काही कचरा असला तर निघून जातो. हे बघा, स्वच्छ धुवून झाली. आता याच्यामध्ये टाकते पाणी. मिरचीला वगैरे काही चिरा वगैरे नाही केलेला आहे, अख्खी मिरची टाकली आहे आणि टमाटर पण. वरणमध्ये छान ते शिजतात आणि तिखटपणा पण येतो मग वरणला चांगला. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, चिमूटभर हळद आणि थोडंसं तेल, म्हणजे उकळी आली तरी पाणी काही बाहेर नाही फेकलं जात, म्हणून हळद आणि थोडंसं तेल टाकावं लागते. आता लावते झाकण. आणि 3 शिट्टी येईपर्यंत गॅसवर ठेवते कमी आचेवर. एवढ्या मी कमी आचेवर शिजवून घेते. आता हिला शिजायला लागतील 15 ते 20 मिनिट. आहे टमाटर, हिरवी मिरची वगैरे छान शिजलेले आहे. आता डाळ फोडणी देते, त्याच्यासाठी लागणार आहे लसण. लसण बारीक चिरलेलं आहे, तेजपान, जिरा, हिरवी मिरची, सांबार, हळद पावडर लागेल आणि मिरची पावडर. सर्वात आधी टाकते जिरा. जिरा चांगला तडतडलं म्हणजे याच्यामध्ये तेजपान, लसण आणि हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकते थोडीशी.
आता टाकते शिजवलेली डाळ. याच्यामध्ये टाकणार आहे मीठ, हळद पावडर, चवीपुरतं लाल तिखट, हिरवी मिरची पण टाकलेली आहे तर तिखट थोडं कमी टाकते. थोडंसं धने पावडर, आणि हा चिकन मसाला थोडासा. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. झाकण ठेवते थोडा वेळ, म्हणजे ते तेलात व्यवस्थित शिजेल. हे बघा, जे मसाले टाकले होते ते डाळमध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता उरलेली डाळ टाकते, व्यवस्थित मिक्स करते. डाळचा जो कलर आहे तो कलर बदलत आहे. अजून थोडा वेळ असं शिजवून घेते याला मसाल्यामध्ये, म्हणजे छान याचा कलर बदलतो आणि मसाले पण व्यवस्थित मिक्स होतात. मसाल्यामध्ये मस्त छान डाळ झालेली आहे, छान मसाल्याचा सुगंध पण येऊन राहिला, फ्लेवर पण छान येत आहे. आता याच्यामध्ये टाकते पाणी, आपल्याला जेवढं घट्ट पाहिजे तेवढंच टाकत आहे. हा पोळीसोबत खायला घट्टच पाहिजे वरण. बघा, जिरा असा वरती दिसायला हवा. आता उकळी येईपर्यंत शिजवून घेते. चांगली उकळी आली की आपली तिखट वरण तयार.
हे बघा, आता डाळ छान झालेली आहे, उकळी आलेली आहे मस्त. किती छान कलर आला. लसण, जिरा, हिरवी मिरची, टमाटर वगैरे खूप मस्त छान लागते. अशा प्रकारे डाळ नक्की बनवून बघा एकदा, तिखट वरण आणि वरून सांबार. हे बघा, तयार आहे आपलं तिखट वरण, फोडणीचं वरण, तूर डाळीचं तिखट वरण. फोटो.